चिरंजीव कृष्णा महाले यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप. नमस्कार, आपण ऐकत आहात दैनिक Yuva Dhyeya. मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कठगड ताहाराबाद इथं मुख्याध्यापक श्री गणेश महाले यांचे चिरंजीव कृष्णा महाले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेत आलेल्या प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचे मुख्याध्यापक गणेश महाले यांनी श्रीफळ, गुलाब पुष्प व हातरुमाल देऊन सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना निवृत्त शिक्षक आणि प्रमुख पाहुणे श्री बी डी नंदन, ग्रामपंचायत सदस्य ताहाराबादचे श्री सचिन कोठावदे, ग्रामपंचायत सदस्य ताहाराबाद इथलेच श्री निलेश कांक्रिया, श्री तुषार आहिरे, ताहाराबाद इथले केंद्र मुख्याध्यापक श्री प्रकाश देवरे, महाराष्ट्र राज्याचे मानवाधिकार उपाध्यक्ष संदीप गांगुर्डे आहिरे, श्री पोपट मोरे, ज्येष्ठ नागरिक श्री शंकर मोरे, पालक श्री गंगाधर पवार, लक्ष्मी सोनवणे, कीर्ती सोनवणे, श्रीमती सुनीता भामरे, कविता वारुळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य म्हणजेच वही, पेन आणि चॉकलेट वाटप करण्यात आले. अनिता क्षीरसागर, कोमल पवार उपस्थित होत्या. यावेळी ज्येष्ठ शिक्षक नंदन यांनी विद्यार्थ्यांना दररोज शाळेत येण्याचे व अभ्यास करण्याचे तसेच मूल्यवर्धन आणि संवर्धन कसे करावे या संदर्भात मार्गदर्शन केले. आज काळाची गरज आहे या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच माननीय सचिन कोठावदे यांनी शाळेच्या कामाबाबत गुणवत्ता व भौतिक सुविधाबाबत महाले सरांचे कौतुक केले. महाले सरांनी आभार प्रदर्शन केले.